शुभ स्वागतम. श्री नितीन शांताराम पाटील आणि श्री दिगंबर मारुती म्हात्रे या परिवाराच्या वतीने आयोजित हा विवाह सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा हे विघ्नहर्ता गणेशाला प्रार्थना. रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर, अंतरंगी भरून येई गहिवर, विघ्न व्हावे नष्ट पाहता लंबोदर. पडता पावले तुमची वाढे शोभा मंडपाची, माथ्यावरती पडू अक्षता तुमच्या आशीर्वादाची. चिरंजीव सभावती कांक्षिणी श्रुती आणि चिरंजीव जय यांच्या शुभविवाहासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही काही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, शुभ स्वागत. या शुभविवाहाचं औचित्य साधून आपणासमोर अमोल पाटील, प्रदीप पाटील प्रस्तुत कराओके ऑर्केस्ट्रा संगीत मंगलाष्टके हा कार्यक्रम सुरू होत आहे. तवमातेचे आत्मरूप ते ओंकाराचे पूर्ण रूप ते, तवमातेचे आत्मरूप ते ओंकाराचे पूर्ण रूप ते, कार्यारंभी तुझी अर्चना विनायका स्वीकार वंदना, विनायका स्वीकार वंदना. मंडळी, कोणतेही शुभ कार्य असलं की आपण त्या गणरायाला सर्वप्रथम वंदन करतो आणि आपण कार्य सुरू करत असतो. 14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती या गणरायाच्या चरणी हे पहिलं पुष्प सादर होतोय. सादर करतायत आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गायक प्रदीप पाटील. शुभ स्वागत. चिरंजीव सभार्थी श्रुती आणि चिरंजीव जय यांच्या शुभविवाहासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित झाले. त्यामध्ये सन्मान्य भावनाताई पाटील यांचं शुभागमन झालेलं आहे. दोन्ही माझ्या परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत मॅडम. आज श्री नितीन शांताराम पाटील आणि श्री दिगंबर मारुती म्हात्रे हे दोन परिवार नात्यांच्या सुंदर रेशीम गाठीने एकत्र येत आहे. या सुंदर सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी तसेच वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी प्रेमाचं, स्नेहाचं, मोलाचं, अगत्याचं निमंत्रण स्वीकारून आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल आपणा सर्वांचं, सर्वांचं आणि सर्वांचं दोन्ही व्याही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, शुभ स्वागत, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आदरणीय अतिथी पाहुणे मंडळी, पेझारी गावातील समाजात सर्वांच्या परिचयाचं असे श्री नितीन पाटील यांचा परिवार आणि या परिवारातील सर्व गुण संपन्न नक्षत्रासारखे लेक चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी श्रुती, तसेच याच गावातील समाजात बहुमान असलेला श्री दिगंबर म्हात्रे यांचा परिवार, या परिवारातील सर्व गुण संपन्न तेजस्वी असा चिरंजीव जय यांचा शुभविवाह सोहळा आणि या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करण्याकरता आपण सर्व मान्यवर उन्हातानाची पर्वा न करता आशीर्वादाची भरगच्च अशी शिदोरी घेऊन या मंगल कार्यालयामध्ये आपण उपस्थित झालात, त्याबद्दल आपण सर्वांचं, सर्वांचं आणि सर्वांचं नितीन पाटील आणि दिगंबर म्हात्रे या दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, शुभ स्वागत. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसेच सर्व थोर संतांच्या, शूरवीरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत या ठिकाणी चिरंजीव सभापती लक्ष्मी श्रुती आणि चिरंजीव जय यांचा शुभविवाह सोहळा आणि या अभूतपूर्व सोहळ्यासाठी आपण सर्व मान्यवर उन्हातानाची पर्वा न करता आशीर्वादाची भरगच्च अशी शिदोरी घेऊन या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपण सर्वांचं दोन्ही व्याही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, शुभ स्वागत. आलेल्या पाहुण्यांना आग्रहाची, कळकळीची विनंती, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.